वेगवान स्वरूपात. नागपुरातल्या अनमोल नगरमध्ये भटक्या कुत्र्यांची दहशत पसरलेली आहे. कुत्र्यांच्या कळपानं एका लहानग्यावरती हल्ला केलाय. हल्ल्यात तो गंभीर जखमी झालाय. मुलाला वाचवण्यासाठी आई धावून आल्यानं मोठा अनर्थ टळलाय. सिंधुदुर्गातील खासगीलवाडा इथं बिबट्याची दहशत पसरली आहे. म्हैस चरण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्यावरती बिबट्यानं जीवघेणा हल्ला केलाय. यात ते गंभीर जखमी झाले. बिबट्याचा ताबडतोब बंदोबस्त करण्याची मागणी ग्रामस्थांकडून केली जाते. जळगाव शहराच्या तापमानानं यंदा पहिल्यांदा चाळीशी पार केलेली आहे. जळगाव शहराचं तापमान राज्यात दुसऱ्या क्रमांकावरती आहे. एकेचाळीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद जळगावात झाली आहे. हिंगोलीतील कन्हेरगाव नाका इथं उष्माघातामुळे पाच वर्षांच्या लहानगीचा मृत्यू झालाय. दरम्यान उष्णता वाढत असल्यानं नागरिकांना खबरदारी घेण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय. धुळे जिल्हा बँकेतील कर्जदार शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होणार आहे. दिवाळीपूर्वी मंत्रिमंडळानं कर्जमाफ करण्याचा निर्णय घेतला होता. मात्र पाच महिने उलटूनही अंमलबजावणी झालेली नव्हती. न्यूज एटीन लोकमतनं या संदर्भात बातमी दाखवताच तात्काळ घोषणा करण्यात आली. मुंबई नागपूर दरम्यानची उड्डाणं रद्द करण्यात आल्यानं मुंबई विमानतळावरती प्रवाशांनी गोंधळ घातलाय. या दरम्यान प्रवाशांचा विमानतळ कर्मचाऱ्यांशी वाद झाला आणि प्रवासी खाली बसले. उड्डाण रद्द करण्यामागची कारणं अद्याप अस्पष्ट आहेत. डिझेलच्या तुटवड्यामुळे पाथरी आगारातील तेरा बसेस ऐनवेळी रद्द करण्यात आल्या. बस रद्द झाल्यानं प्रवाशांचे प्रचंड हाल होत आहेत. तात्काळ बस सेवा सुरू करण्याची मागणी आता केली जाते. राज्यात कोरोना वाढत असताना भुसावळ शहरातील एकमेव ट्रामा ट्रामा केअर सेंटरमध्ये मूलभूत सुविधा नसल्याचं समोर आलेलं आहे. त्यामुळे आरोग्यमंत्री गिरीश महाजनांचं भुसावळकडे दुर्लक्ष होत असल्याची संतप्त भावना नागरिकांनी बोलून दाखवली आहे. मुंबईत रात्रीच्या सुमारास अवकाळी पाऊस बरसलाय. पावसामुळे गोरेगावमध्ये झाडं कोसळल्याची घटना समोर आली आहे. यात कोणालाही दुखापत झाली नसून झाड हटवण्याचं काम सुरू आहे. पुण्यात आंबेगाव तालुक्यातील गावडेवाडीत भैरवनाथ भैरवनाथ महाराजांची यात्रा भरलेली आहे आणि यात्रोत्सवानिमित्त बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलंय. शेकडो स्पर्धकांनी यावेळी सहभाग घेतलाय. स्पर्धा पाहण्यासाठी बैलगाडा शर्यत प्रेमींनी मोठी गर्दी केली आहे. पंढरपूरच्या श्री कालिका देवी संस्थानाच्या वतीनं कालिका मातेचा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. प्रदक्षिणा रोडवरून सर्व बांधवांनी भव्य अशी शोभायात्रा काढली आणि या शोभायात्रेत सर्वांनी उत्साहाने भाग घेतला. युवकांनी ढोल पथक युवकांचं ढोल पथक त्यांनी सादरीकरण केलं. मंगळवेढा तालुक्यातील सलगर येथील भैरवनाथ शुगरचे चेअरमन अनिल सावंत यांच्या वाढदिवसानिमित्तानं कुस्ती स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं. स्पर्धेसाठी राज्यभरातील मल्ल सहभागी झाले. कुस्ती पाहण्यासाठी पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी गर्दी केली.
जळगावच्या चाळीस गावातील रेखा पुना या धनगर मुलीची भारतीय बेसबॉलच्या महिला संघात निवड झालेली आहे. हाँगकाँग इथं होणाऱ्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेत रेखा ही भारताचं प्रतिनिधित्व करणार आहे. तर या स्पर्धेत भारताला सुवर्णपदक मिळवून देण्याचा विश्वासही रेखानं व्यक्त केला आहे. नागपुरातील महाविकास आघाडीच्या सभेसाठी निघालेल्या ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांच्या कारला अमरावती परिसरात समृद्धी एक्सप्रेस वेवरती अपघात झालाय. अपघातात दोन जणांचा मृत्यू तर दोघे जण गंभीर जखमी झाले. तर शिवसैनिक या नात्यानं मुख्यमंत्र्यांनी ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांसाठी मदत पाठवली आहे. नागपूर मेट्रोचे व्यवस्थापकीय संचालक ब्रिजेश दीक्षित यांना मुदतवाढ देऊ नका, काँग्रेस आमदार विकास ठाकरेंनी मुख्यमंत्र्यांना या संदर्भात मागणी करत एक पत्र लिहिलंय. नऊ वर्ष उलटूनही अडतीस पूर्णांक पाच किलोमीटरचा कॉरिडॉर प्रकल्प अपूर्ण असल्यानं त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. अकोला ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुखांसह कार्यकर्त्यांवरती गुन्हा दाखल झाला आहे. जमावबंदीचे आदेश जुगारून संघर्ष यात्रेसाठी गर्दी जमावल्याचा आरोप त्यांच्यावरती आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची कारवाई आता करण्यात आली आहे. पिंपरी चिंचवडमध्ये एमपीएससी आणि यूपीएससीच्या विद्यार्थ्यांनी सलग अठरा तास अभ्यास करण्याचा उपक्रम राबवलाय. आंबेडकर पीएचडी पूर्ण करण्यासाठी अठरा तास सतत अभ्यास करायचे हाच आदर्श डोळ्यासमोर ठेवून विद्यार्थी सलग अठरा तास अभ्यास करून आंबेडकरांना अभिवादन करतायत. मागील अठरा वर्षांपासून त्रैलोक्य महासंघ यांच्याकडून या उपक्रमाचं आयोजन केलं जात आहे. उल्हासनगरमधील चॉकलेट कंपनीला भीषण आग लागली आणि आग आजूबाजूच्या परिसरात पसरण्याची भीती निर्माण झाली आहे. अग्निशमन दलाकडून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. बीडच्या अंबाजोगाई इथं लग्नाचा आमिष दाखवून अल्प अल्पवयीन मुलीवरती लैंगिक अत्याचार करण्यात आले आहेत. मुलगी दोन महिन्यांची गरोदर राहिल्यानंतर ही बाब समोर आली आहे. या प्रकरणी आरोपींवरती पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींचा शोध सुरू आहे. शिंदेंसारखाच राष्ट्रवादीवरही दबाव असल्याचा खळबळजनक आरोप संजय राऊतांनी केला आहे. दरम्यान खोट्या प्रकरणात आपल्याला अडकवलं आणि तुरुंगवास भोगावा लागला, पण आपण घाबरलो नाही असं देखील ते म्हणाले. आपण आदित्य ठाकरेंना चांगलं ओळखतो, ते कधी खोटं बोलत नाहीत, त्यामुळे त्यांनी जे काही सांगितलं ते खरंच असेल असं वाटतं. सुप्रिया सुळेंनी शिंदेंसंदर्भातील आदित्य ठाकरेंच्या विधानावरती प्रतिक्रिया दिली आहे. वाशिममध्ये आज पंचवीस हजार काँग्रेस कार्यकर्ते भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. राज्यातील प्रत्येक बूथवरती पंचवीस कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश होणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. काँग्रेसला हा मोठा धक्का मानला जातोय. वाशिमच्या रिसोडमध्ये भाजपाची संकल्प सभा होणार आहे. या सभेसाठी उप उपमुख्यमंत्री devendra fadanvis, भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे मार्गदर्शन करणार आहेत. राहुल गांधींच्या अडचणीत आणखी वाढ झाली आहे. वीर सावरकरांचे नातू सात्यकी यांनी राहुल गांधींविरोधात मानहानीचा दावा दाखल केलाय. ब्रिटनमध्ये सावरकरांबाबत केलेल्या विधानावरून हा दावा दाखल केलाय. रायगड जिल्ह्यातील महाड शहरात बुधवारी संध्याकाळी सावरकर गौरव यात्रा काढण्यात आली. यावेळी स्वतंत्र वीर सावरकरांना भारतरत्न द्या अशी मागणी महाडवासियांकडून करण्यात आली. तर ही मागणी मुख्यमंत्री उप उपमुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्याचं आश्वासन गोगावले यांनी दिलंय.
वंचित बहुजन आघाडीतर्फे अण्णाभाऊ साठे योजनेविरोधात बहिष्कार टाकत निषेध करण्यात आला. परिपत्रकामध्ये सुधारणा करण्याची मागणी करण्यात आली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा पंधरा एप्रिलला मुंबई दौऱ्यावरती येणार आहेत. या दौऱ्यात ते मुंबई महापालिका निवडणुकीसंदर्भात आढावा बैठक घेणार आहेत. भाजपच्या मुख्य नेत्यांशी चर्चा करणार असून लोकसभा निवडणुकीचीही रणनीती ठरवली जाणार आहे. उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेंपाठोपाठ आता रश्मी ठाकरे राजकारणाच्या आखाड्यात उतरणार आहेत. पदाधिकाऱ्यांमध्ये विश्वास निर्माण करण्यासाठी लवकरच त्या नाशिकचा दौरा करणार असल्याची माहिती सूत्रांकडून देण्यात आली आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरींना धमकावणारा आरोपी जयेश पुजारीवरती युएपीए म्हणजेच बेकायदेशीर कृत्य प्रतिबंध कायद्याअंतर्गत गुन्हा नोंदवला जाणार आहे. सूत्रांनी न्यूज एटीन लोकमतला दिलेल्या माहितीनुसार जयेश पुजारी उर्फ शाकीरचे संबंध लष्कर ए तोयबा आणि पीएफआयशी असल्याचं समोर आलंय. रमजान महिन्याच्या निमित्तानं नाशिक मुंबई रोज ये जा करणाऱ्या चाकरमान्यांनी पंचवटी एक्सप्रेसमध्ये इफ्तार पार्टीचं आयोजन केलं होतं. गेली बारा वर्ष नित्यनियमाने या इफ्तार संध्येचं या धावत्या ट्रेनमध्ये आयोजन करण्यात येतं. यावेळी तीन ते चार बोगींमध्ये प्रवाशांना फळ आणि सरबताचं वाटप करण्यात आलं. नाशिकच्या सिटीलिंक बस कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन पुकारलंय. त्यामुळे सकाळपासूनच प्रवाशांचे प्रचंड हाल होत आहेत. सिटीलिंक प्रशासनाच्या कारभाराविरोधात कर्मचारी आक्रमक झालेत. आंदोलनामुळे शहरातील बस सेवा ठप्प झाली आहे. शहापूरच्या शेंद्रून इथं वनविभागाच्या जागेत वणवा पेटलाय. वणव्यामुळे आसपासच्या शेतातील पिकांचंही मोठं नुकसान झालंय. कारल्याची शेती आणि आंब्याची झाडं उद्ध्वस्त झाल्यानं शेतकऱ्यांकडून तातडीनं नुकसान भरपाई देण्याची मागणी आता करण्यात येते आहे. पवना धरणग्रस्त पुनर्वसनाच्या मागणीवरून आक्रमक झालेले आहेत. सरकारनं पंधरा दिवसात निर्णय न घेतल्यास पिंपरी चिंचवड शहराचा पाणीपुरवठा बंद करण्याचा इशारा इथल्या शेतकऱ्यांनी दिलाय. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गहू, हरभरा, बाजरी आणि मक्याची मोठ्या प्रमाणात आवक सुरू आहे. परंतु अवकाळी पाऊस आणि गारपटीमुळे रबी पिकांना मोठा फटका बसलाय. म्हणून शेतकऱ्यांनी आहे त्या दरात शेतमाल विकण्यास आता सुरुवात केली आहे. मध्य महाराष्ट्र आणि कोकणात आज गारपिटीचा इशारा देण्यात आलाय, तर राज्यातील इतर भागात वादळी पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. पावसाच्या शक्यतेमुळे शेतकऱ्यांची आता चिंता वाढली आहे. राज्य सरकारच्या सर्व विभागांचं लवकरच मूल्यांकन करण्यात येणार आहे. केंद्राचं क्वालिटी काउन्सिलचं पथक मंत्रालयातील कामकाजाचा आढावा घेणार आहे. सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर शनाया खानचा एक नवा व्हिडिओ आता व्हायरल झालाय. तलवारीनं केक कापतानाचा व्हिडिओ व्हायरल होत असून काही नेटकऱ्यांकडून जोरदार टीका केली जाते. या प्रकरणी पोलिसांकडून व्हायरल व्हिडिओची चौकशी करण्यात येते. मुंबईतल्या मलाड ते घाटकोपर परिसरात पोलिसांनी चेन स्नॅचिंग करणाऱ्या दोघांना अटक केली आहे. कॅब ड्रायव्हरवरून दोघे चोरी करत होते. या प्रकरणी पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे.
अकोल्यात बाबाजी महाराज संस्थानच्या पारस इथल्या अपघाताची विविध दृष्टिकोनातून तपास व्हावा अशी मागणी आता अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं केली आहे. काही दिवसांपूर्वी झालेल्या अपघातात सात जणांचा मृत्यू झाला होता. इथं जादूटोणा किंवा अघोरी प्रकार चालत असल्याचा आरोप अनिसनं केलाय. प्रकाश आंबेडकरांच्या पत्नी अंजली आंबेडकर यांनी अकोल्यातील पारस इथल्या अपघातात जखमी झालेल्यांची भेट घेतली. अंजली आंबेडकरांनी जखमींच्या तब्येतीची विचारपूस केली आहे. त्यासोबतच जखमींवरती योग्य ते सर्व उपचार करण्याची सूचना डॉक्टरांना केली आहे. एक्सप्रेस ट्रेनमध्ये स्लीपर आणि एसी थ्री बर्थ कोचमध्ये महिला, दिव्यांग आणि त्यांच्या सोबतच्या मदतनीसांना आरक्षण देण्यात आलं. एसी चेअर कारमध्येही काही आसनं आरक्षित ठेवण्याचा निर्णय आता रेल्वेने घेतलाय. देशात वंदे भारत एक्सप्रेसमधून आतापर्यंत साठ लाख जणांनी प्रवास केलाय. सेमी हायस्पीड ट्रेनमुळे प्रवाशांचे अडीच हजार तास वाचलेत. पंतप्रधान मोदींकडून समाधान व्यक्त केलंय. दिल्ली पोलिसांनी I P L सामन्यांची बनावट तिकीटं छापणाऱ्या रॅकेटचा पर्दाफाश केला. यामध्ये तीन अल्पवयीन मुलांसह पाच जणांना अटक करण्यात आली असून हे सर्व मुंबईचे रहिवासी आहेत. युक्रेननं भारताकडे मदत मागितली आहे. औषधं, वैद्यकीय उप-, उपकरणांसह इतर मदत पुरवण्याची मागणी झेलेन्स्कींनी केली आहे. या संदर्भात युक्रेन सरकारनं पत्र पाठवलंय. तर रशिया दौऱ्यावरती जाणाऱ्या अजित डोवाल यांचं युक्रेनमध्ये स्वागत करणार असल्याचं म्हणत त्यांना निमंत्रण दिलंय. सलमान खाननं नव्या लुकमधील फोटो सोशल मीडियावरती शेअर केला. यात सलमाननं ब्राऊन जॅकेट आणि हेअरबँड घातलेला दिसतोय. सलमानचा हा फोटो जिममधील असून त्याचा लुक नेटकऱ्यांच्या पसंतीस उतरलाय. मेट गाला हा जगातील सर्वात मोठ्या फॅशन इव्हेंटमध्ये बॉलिवूड स्टार आलिया भट्ट दिसणार आहे. डिझायनर कपड्यांमध्ये आलिया मेट गालाच्या रेड कार्पेटवर चालणार आहे. एक मे रोजी न्यूयॉर्कमधील मेट्रोपॉलिटन म्युझियम ऑफ आर्टमध्ये हा शो होणार आहे. पंचवीस मिनिटं पन्नास Batmya या बुलेटिनमध्ये ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित घडामोडी वेगवान स्वरूपात. भेडिया आणि स्त्री सिनेमाचे सिक्वेल लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. राजकुमार राव आणि श्रद्धा कपूर स्त्रीच्या सिक्वेलमध्ये दि-, दिसणार आहेत, तर वरुण धवन आणि कृती सेनॉन भेडिया सिनेमाच्या सिक्वेलमध्ये दिसणार आहेत. अभिनेत्री तापसी पन्नूनं अंडरवॉटर एक व्हिडिओ बनवलेला आहे. तापसी कदाचित आगामी सिनेमाचीही तयारी करत असेल असा अंदाज तिच्या चाहत्यांनी दर्शवलाय. अभिनेता संजय दत्त कन्नड चित्रपट केडी द डेव्हिलसाठी बंगळुरूजवळ शूटिंग करताना त्याला दुखापत झालेली आहे अशी बातमी व्हायरल होत होती. यावर संजय दत्त यानं खुलासा केलाय. संजयला कोणत्याही प्रकारची दुखापत झाली नसल्याचं त्यानं सांगितलंय. या सगळ्या घडामोडींसह या बुलेटिनमध्ये वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. ब्रेकनंतर उर्वरित घडामोडी माझी सहकारी सुवर्णासोबत पहा फक्त news eighteen lokmat.